नमस्कार, आज आपण बाहीची कटिंग बघणार आहोत. तर हा ब्लाऊज आहे, या ब्लाऊजच्या मापाची bahi cutting करायची. सुरुवातीला बाहीची उंची बघून घ्यायची, पफची बाही शिवायची. तर पफच्या बाहीची कटिंग कशी असते ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बाहीची उंची आहे 9.5, तर रुंदी आहे 5 इंच आणि मुंडा आहे 7.5चा मुंडा आहे. आणि बायसेप बघूयात आपण, बायसेप आहे 6 इंचाचा, 6 इंच बायसेप आहे. तर बायसेप साधारण उंचीपेक्षा 3 इंच म्हणजे खांद्यापासून 3 इंचावर बायसेप मोजायचा असतो इथे असा टेप लावून. तर या पद्धतीने आपण आता कटिंग बघणार आहोत. तर पफची कटिंग असणार आहे. सुरुवातीला मी एक रेघ ओढून घेते अगोदर खाली. तर यानंतर आपल्याला उंची टाकायची 9.5 प्लस 1 इंच करायचं, अस्तरची बाही आहे म्हणून. तर 10.5 होणार आहे. अजून थोड्या अंतरावर 10.5वर एक खून करून घ्यायचे आणि इथे टाकायचे सरळ रेघ ही. त्यानंतर आपल्याला दोन पद्धती सांगते. डायरेक्ट जर तुम्हाला कटिंग करायची असेल बायसेप न काढता तर 3.5वर खून करून घ्यायचे आणि मग एक रेघ ओढून त्याच्यावर मुंडा टाकायचा आहे. तर आपला बायसेप काढलाय आपण 6 इंच, अर्धा इंच लूज देऊया, 6.5वर घेऊया आणि इथे आता सरळ रेघ द्यायची अशी. आता मुंडा किती होता 7.5, 7.5वर ही खून करून घ्यायचे. या टोकाला 7.5 लावायचेत असे आणि हा टेप असा सरकवत इथे आणायचा आहे, जिथे बसतोय तिथं खून करून घ्यायचे. तर ही आपली आलेली आहे कॅप हाईट. कॅप हाईट किती आली तर 3.5 इंच. तर 3.5 इंच, मग इथून पुढे आपल्याला 1.5 इंच मार्जिन टाकायचं आहे असं. आता इथे टाकायचं आहे दंडघेर आहे 5 इंच, 1.5 इंच मार्जिन द्यायचं असं. या आपण रेघा ओढून घेऊयात अगोदर आणि इथे उंचीवर टाकायचं आहे 1.5 इंच, असं. आणि मग या 1.5 इंचाची खूण आणि ही कॅप हाईटची खूण तिरकी मिळवायची, अशी रेघ ओढून घ्यायची. आता या रेघेचा, तिरक्या रेघेचा अर्धा काढायचा आहे. तर 6चे निम्मे होतात 3, किंवा मग टेप असा फोल्ड केला तरी चालतंय. टेप असा फोल्ड करून सेंटर काढून घ्यायचा आणि या सेंटरवर वरती अर्धा इंच आणि खाली अर्धा इंच अशी खूण करून हा राऊंड आपल्याला इथून इथे घेऊन जायचा आहे आणि हा राऊंड इथून इथे. अशा पद्धतीने बरोबर डोळ्याच्या आकाराचा हा आकार झाला पाहिजे, किंवा एक पाकळी पान असं कोयरीसारखं, इथं कोयरी इथं कोयरी तयार झाली पाहिजे. ही झाली साधी बाहीची कटिंग. तर यामध्ये आपल्याला आता पफच्या बाहीची कटिंग करायची आहे. तर पफ आपण 3 इंचाचा घेऊयात. इकडे 3 इंच वर घेतले, हे बघा 3 इंच उंचीपासून 3 इंच वर घेतले आणि समोर पण 3 इंच घ्यायचे. इथे पण 3 इंचावर एक खूण करून घ्यायचे आणि असा हा स्क्वेअर करून मी एक बाही दाखवली होती, पण ते कापड जरा डिझाईनचं असल्यामुळं समजलं नाही कित्येक आपल्या मैत्रिणींना. तर प्लेन कापडावर मी ही कटिंग करून दाखवते पफच्या बाहीची. बऱ्याच मैत्रिणींची कमेंट होते की कापडावर दाखवा, म्हणून मी हे दाखवते. तर या पद्धतीने फुगाची बाही आपली अशी कट करायची. तर इथून 3 घेतलं, इथून उंची 3 घेतली आणि हा स्क्वेअर करून घेतलेला आहे. आणि त्याच्यात इथून हे 1.5 इंच अंतर दिलंय तिरकस, आणि आपण आता हे असं इथून असं जायचं आहे कट करायला, आणि याची सुद्धा अशी कटिंग करायची. तर आता हा पुढचा भाग मी नंतर कट करणार आहे, पुढचा मुंडा, हा मुंडा अगोदर कट करून घ्यायचा आहे. अशी ही bahi cutting करायची आहे. तर इथे आपल्याला कट मारून घ्यायचं आहे हा, आणि हा मध्यावर एक, आणि ही लाईन आहे ना, ही लाईन तिकडे सरळ ड्रॉ करायची आहे. खालची पण लाईन कट करून काढूया ही.
अशी आता हा उघडून ही लाईन सरळ करून घ्यायची अशी पट्टीने. आणि आपल्याला आता इथून अशा चुन्या घालत यायचं आहे. इकडच्या चुन्या इकडं तोंड करायचं, या चुन्यांचं इकडं करायचं, म्हणजे असा पफ छान येतो. असा जेवढ्या पडतील चुन्या तेवढ्या टाकून घ्यायच्या. या चुन्या अशा दिशेने टाकायच्या आहेत. हे मी स्टिचिंग पण दाखवते तुम्हाला. अशी बसवून मग छान असा पफ येणार आहे. सुरुवातीला आपण अस्तर जोडून घ्यायचं आहे. तर इथे बाहीला किनार असल्यामुळे आपल्याला अस्तर जरा वेगळ्या पद्धतीने जोडायचं आहे. तर अर्ध्या इंचाचं जे मार्जिन ठेवलं आहे ते दुमड घालून घ्यायची अस्तरला नकाने अशी, आणि मग उलट्या साईडने डायरेक्ट जोडून टाकायचं आहे अस्तर. अशी जर किनारा आली बाहीला तर या पद्धतीने अस्तर जोडून टाकायचं. त्यानंतर आपल्याला चारी बाजूनी टिपा मारून घ्यायच्या आहेत अस्तरला. नंतर हे एक्स्ट्रा कापड जे उरले ब्लाऊज पीसाचं ते कट करून टाकायचं आहे. आणि आपल्याला मग नंतर पफ द्यायचा आहे या बाहीला. तर पफची रेगा पण ओढून घ्यायची. या पद्धतीने रेष ओढून घ्यायची पट्टीने. आणि याच्यापेक्षा मोठा जर पफ हवा असेल तुम्हाला, तर मी 3 बाय 3चा स्क्वेअर करून पफ काढलाय. यापेक्षा अजून मोठा हवा असेल तर तुम्ही 5 बाय 5चा स्क्वेअर काढून या पद्धतीने चुन्या द्यायच्या रेग ओढून घेऊन, किंवा स्क्वेअर केल्यावर कटिंगच्या वेळी कट मारून घेतला तरी दोन्ही बाह्यांना कट बसणार आहे. आणि मग तिथून आपल्याला चुन्या द्यायला सुरुवात करायची. तर पहिल्या चुन्या आपल्या दिशेने द्यायच्या आणि नंतर अर्ध्याच्या पुढच्या म्हणजे कटच्या पुढच्या चुन्या विरुद्ध दिशेला द्यायच्या, म्हणजे त्या चुन्यांकडे या चुन्यांचं तोंड करून द्यायच्या, म्हणजे पफ छान पडतो. अशा पद्धतीने सगळ्या चुन्या देऊन घ्यायचेत.
आणि मग असा पफ तयार होतो. यापेक्षा मोठा हवा असेल तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे 5 बाय 5चा स्क्वेअर करून पफ तुम्ही देऊ शकता. जशी तुमची मर्जी असेल तर तसा पफ द्यायचा. तर किती छान पफ आलाय बघा मस्त. तर या पद्धतीने पफच्या बाहीची कटिंग अगदी सोप्या पद्धतीत मी तुम्हाला दाखवली आहे आणि स्टिच पण करून दाखवलं आहे, ब्लाऊजला लावून दाखवली बाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा आणि नवीन बघत असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला, बेल आयकनची घंटी दाबा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढचा व्हिडिओ असणार आहे याच ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.